हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणेच वातावरणामध्ये बदल झालेला आहे आणि बऱ्याच भागात चांगला तर काही भागात मुसळधार पाऊस स्वरूपाचा झालेला आहे.
हो
तर सर आता बरेच शेतकरी हो.
हो, आज पण पुन्हा, हो आज पण 15 ऑगस्ट आहे ना, आज पण खूप ठिकाणी चालू राहील जोरात.
हो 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 हो. तर सर, आजपासून कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस राहण्याची शक्यता आहे समजा?
तर सगळीकडे पूर्व विदर्भ, जवळपास वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ,
हां.
पुन्हा वाशिम, हिंगोली,
हां.
वाशिम, हिंगोली, नांदेड. नांदेडला तर रात्रीच खूप झाला.
हो हो हो, बरोबर आहे.
नांदेड, परभणी, लातूर, धाराशिव, बीड, जालना, संभाजीनगर, जळगाव,
हो. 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 हं.
इकडं त्याच्यानंतर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे, अहिल्यानगर सुद्धा खूप पडला रात्री.
हां, हां. हां. हो.
त्याच्यानंतर आता आज रात्रीच्याला नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक तिकडे पडणार आहे.
हं. हां, हां, हां. तर सर, समजा आता शेतकऱ्यांना मग फवारणीसाठी योग्य वेळ कधी मिळेल समजा?
सध्या शेतकऱ्यांना 20 तारखेपर्यंत कसलाच वेळ भेटणार नाही.
20 तारखेपर्यंत.
21ला पाऊस उघडणार आहे, 22ला सूर्यदर्शन होईल.
हो का? मात्र आता हे 2-3 दिवस जे पाऊस पडला ते मध्यम स्वरूपाचा होता. आता इथून आजपासून जोरदार पाऊस पडणार.
मग आजपासून जोरदार पुन्हा, आज पुन्हा पुन्हा दुपार रात्रीच्या खूप पडेल पुन्हा परत दुपारून येईल परत.
हो का? हां, हां, हां.
शेतकऱ्याला म्हणा आता सध्या मी म्हटलं होतं ना 14 तारखेच्या आत तुम्ही कामं करून घ्या.
हो, हो.
14 तारखेला पाऊस सुरू होईल म्हणलं होतो विदर्भात, तर सुरू झाला.
बरोबर आहे. हो.
आता मी इकडे वर्ध्याकडेच आहे, काल होतो इकडे चंद्रपूरकडं.
हां. हां, हां, हां.
चंद्रपूरला तर खूप पाऊस झालाय, मुसळधार चालू आहे आता सध्या.
हो, बरोबर आहे. चंद्रपूरले माझा मित्र आहे, त्यांनी सांगितलं होतं मला चांगला पाऊस चालू आहे म्हणून.
हा आता जोरात आणि ते पाऊस तसं पुढे इकडे येणार आहे पुन्हा, म्हणजे वाशिमकड, हिंगोलीकड, नांदेडकड, यवतमाळकड, इकडं अकोला, अमरावती,
हां, हां. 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 हां, हां.
तसं ते पाऊस मराठवाड्याकडे म्हणजे हे चालूच राहणार. 20 तारखेपर्यंत पाऊस पडणार आहे.
हो का?
आता नाही हे 15, 16, 17 3 दिवस जोरदार आहे.
हां.
आणि त्याच्यानंतर 8, 19, 20, 21 पुन्हा एकदा जोरदार आहे.
हो का?
मग शेतकऱ्याला म्हणणं की 21, 22, 23, 24 पर्यंत थोडी उघड भेटेल, 4 दिवस तितक्यात कामं करून घ्या, परत 26च्या नंतर पुन्हा पाऊस येईल.
हां, हां, हां. हां. हो, तुम्ही मागच्या रेकॉर्डिंगमध्ये सुद्धा सांगितलं होतं की शेवटच्या आठवड्यात वातावरण बदलणार.
हो, आधी सांगितलं होतं ना, हे पाऊस किती दिवसापासून तुम्हाला म्हणतो की
हो, हे आपण मागच्या महिन्यात नाही सांगितलं होतं 27 तारखेला. माझी आठवण आहे ना.
हो, एक महिन्यानं अगोदर सांगितलं होतं ना पाऊस येणार म्हणून.
हं. हो, हो, बरोबर आहे.